कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ऐतिहासिक किल्ले रायगडाकडे जाणाऱ्या महाड ते Raigad मार्गाचा प्रवेशद्वार सध्या खड्ड्यांचे साम्राज्य बनले आहे. या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग विभागाने वर्षानुवर्षे कोणतीही ठोस कामे केली नसल्याने प्रवेशद्वारीच प्रवाशांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नातेखिंडीपासून पुढे जरी सिमेंट कॉन्क्रिटीकरण झाले असले तरी प्रवेशद्वारावरील रस्ता मात्र अजूनही जुना डांबरी आहे आणि त्यात मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या खड्ड्यांमुळे पर्यटक, स्थानिक आणि वाहन चालक हैराण झालेले आहेत. यावर अनेक वेळा तक्रारी करूनही ना ठेकेदारांनी दखल घेतली ना राजकीय नेत्यांनी लक्ष दिले. डोंगर फोडण्याचे रुंदीकरणाचे काम देखील रखडलेले असून संबंधित ठेकेदाराची राजकीय पातळीवरती पाठराखण केली जात असल्याची जोरदार चर्चा नातेखिंड परिसरात सुरू आहे. खड्ड्यांमुळे एखादा मोठा अपघात झाल्यावरच दखल घेणार का असा स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवासी यांचा प्रश्न अगदी स्पष्ट आहे. किल्ले रायगडासारख्या ऐतिहासिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाच्या स्थळाकडे जाणाऱ्या रस्त्याची ही अवस्था संतापजनक असून यावर त्वरित उपाययोजना व्हावी अशी जोरदार मागणी केली जात आहे.
गा गाड्यांचे लय नुकसान होतं. टायरची वाट लागते, सगळी गाडीची पॅसेंजरचे हाल होतात, कमरेचे, लोकांच्या मणक्याचे या रोडमुळे, त्यामुळे मणक्याचे हाल होतात. या प्रशासकीय कार्यामुळे हे कारभार कसा चाललाय.
का द्यायला इतकं प्रवासी आहेत आज Raigad विभागामध्ये जाणार किती टीका होत आहेत. याच्यात साधारण या डिपार्टमेंटने लक्ष दिलं पाहिजे. लोक किती बोंब बोलणार? ग्राम पंचायतीने कंप्लेंट करायला पाहिजे, जन जनतेने पण उठाव केला पाहिजे. मग मागच्या वेळेला तुम्ही केला होता तो ब्रिजचं काम झालं, त्याचा पर्याय काय ते शोधलं डिपार्टमेंट. माझं म्हणणं याला कोण मालक असेल की नाही, मी मी कॉन्ट्रॅक्टर तर नाही बोलत, कोण कोणतरी मालक असेल ना.
जिथं तुम्ही बघाल हा मुंबई गोवा महामार्गाला जोडणारा हा अप्रोच जो नातेखिंड याला म्हटलं जातं, हा नातेखिंडीतला हा जवळजवळ शंभर दोनशे मीटरचा हा जो पट्टा आहे हा इतका दयनीय अवस्था झाली आहे या रस्त्याची की एवढे मोठे मोठे भले मोठे खड्डे पडलेले आहेत की याच्यामध्ये नागरिकांना वाहतूक करताना, गाड्या चालवताना एवढा त्रास होत आहे, महिलांना स्कूटी चालवताना त्यांचा अपघात होतो आहे, पडतायत महिला याच्यामध्ये, एवढे मोठे खड्डे पडलेले आहेत. अक्षरशः अक्षय कन्स्ट्रक्शननी ही दुरुस्ती करायला पाहिजे, मात्र तो ठेकेदार ही दुरुस्ती करत नाहीये आणि ही दुरुस्ती करत नसल्यामुळे हे खड्डे आणखीन वाढत जाणार आहेत. आणि आता येणाऱ्या गणेशोत्सवाच्या काळामध्ये या चाकरमनी येणार आहेत, इथली वाहतूक वाढणार आहे. आणि सगळ्यात मोठं सगळ्यात मोठी इथली अडचण आहे की इथं हा रस्ता खूप अरुंद झालेला आहे, या आजूबाजूने झालेलं अतिक्रमण आहे, हा रुंदीकरणाचा भाग आहे. पण आजही महामार्ग विभाग ह्याच्याकडे लक्ष देत नाहीये की ह्याचं रुंदीकरण करत नाहीये. ह्याचं रुंदीकरण का करत नाहीये? त्याच्यामध्ये कुणाचे हेतुपुरस्सर स्वार्थ जडलेले आहेत, कुणाला इथं येण्यामध्ये कोण कोण अडवतंय, कोणाचे इथं येण्यामध्ये कोण त्यांना तंबी देते की इथं करू नका. एवढं अतिक्रमण इथं झालेलं आहे, हे अतिक्रमण हटवून हा रस्ता रुंद केला पाहिजे.